दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कॉम्रेड भरमा कांबळे, सीटू जिल्हाध्यक्ष, कॉम्रेड चंद्रकांत यादव, सीटू कार्याध्यक्ष, कॉम्रेड शिवाजी मगदूम, जिल्हा सचिव, लालबावटा बांधकाम कामगार संघटना, कॉम्रेड राधिका घाडगे, गटप्रवर्तक राज्याध्यक्षा, कॉम्रेड उज्ज्वला पाटील, जिल्हा सचिव, कॉम्रेड संगीता पाटील, खजिनदार व सर्व सदस्य, कोल्हापूर जिल्हा आशा व गटप्रवर्तक युनियन सीटू संलग्न.
कोल्हापुरातील कदमवाडी येथील डॉक्टर DY. Patil hospital Kadamwadi येथे जागतिक श्रवण दिन उत्साहात साजरा करण्यात आला. हॉस्पिटलमध्ये कॉक्लेअर इम्प्लांट ऑपरेशन झालेल्या मुलांचा मेळावा यानिमित्त आयोजित करण्यात आला होता. या मुलांचे बोलणे ऐकून उपस्थित पालक व डॉक्टर यांच्या चेहऱ्यावर आनंद व समाधान ओसंडून वाहत होते. दरवर्षी 3 मार्च हा दिवस जागतिक श्रवण दिन म्हणून साजरा केला जातो. कर्णबधिरतेसंबंधीचे गैरसमज दूर करणे, त्याचबरोबर निदान व उपचार पद्धतीची माहिती लोकांपर्यंत पोहोचवणे व त्याचा लाभ त्यांना मिळवून देणे हे या उद्देशाने हा दिवस साजरा केला जातो. मुलांमधील कर्णबधिरता दूर करण्यासाठी कॉक्लेअर इम्प्लांट हा प्रभावी उपाय आहे. डॉक्टर DY. Patil हॉस्पिटलच्या वतीने आजपर्यंत 14 मुलांवर कॉक्लेअर इम्प्लांट ऑपरेशन करण्यात आले आहे. या मुलांचा मेळावा यानिमित्त आयोजित करण्यात आला होता. जिल्हा आरोग्य अधिकारी doctor Rajesh Gaikwad, civil surgeon doctor Supriya Deshmukh, सेवा रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर निलिमा पाटील, IMAचे उपाध्यक्ष डॉक्टर नितीन घोरपडे, अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर फारुख देसाई, DY. Patil medical कॉलेजचे अधिष्ठाता डॉक्टर RK Sharma, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर वैशाली गायकवाड, कान नाक घसा विभाग प्रमुख डॉक्टर राजश्री माने, संवाद श्रवण व वाचा केंद्राचे शिल्पा व यश हुजूर बाजार आदी यावेळी उपस्थित होते. कॉक्लेअर इम्प्लांट झालेल्या मुलांच्या पालकांनी DY. Patil हॉस्पिटलकडून होत असलेली तपासणी, उपचार व झालेल्या मोफत ऑपरेशनबद्दल यावेळी समाधान व्यक्त केले. आपली मुले उपचारानंतर सर्वसामान्य मुलांप्रमाणे नेहमीच्या शाळेत जात आहेत, आमच्याशी संवाद साधत आहेत, याचा मोठा आनंद मिळाल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी ऑपरेशन झालेल्या मुलांनी गाणी म्हणणे, अंक मोजणे, पालकांशी संवाद साधणे इत्यादी श्रवण आणि वाचा संदर्भातील प्रगती सर्वांसमोर सादर केली. यावेळी हॉस्पिटलच्या कान नाक घसा विभाग प्रमुख डॉक्टर राजश्री माने यांनी कॉक्लेअर ऑपरेशन संदर्भात माहिती दिली. या ऑपरेशनसाठी राज्य शासनाची राष्ट्रीय बाल सुरक्षा योजना व केंद्र शासनाची ADIP आणि ESIC योजना हॉस्पिटलमध्ये उपलब्ध असून हे ऑपरेशन मोफत होत असल्याचे त्यांनी सांगितले. संवाद श्रवण व वाचा केंद्राचे शिल्पा व यश हुजूर बाजार यांनी ऑपरेशन पूर्वीची श्रवण क्षमता, निदान व ऑपरेशन नंतरची स्पीच थेरपी याची माहिती दिली. कोल्हापूरच्या सिव्हिल सर्जन डॉक्टर सुप्रिया देशमुख यांनी शासनामार्फत उपलब्ध असणाऱ्या श्रवण निदान व उपचार संबंधी योजनांची माहिती दिली. डॉक्टर DY. Patil hospital व सेवा रुग्णालय यांनी संयुक्तपणे लहान मुलांच्यातील श्रवणदोष या संदर्भात निदान व उपचार शिबिर घ्यावे असे आवाहन त्यांनी केले.
DY Patil वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर RK Sharma यांनी इम्प्लांट सुविधा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी सर्वतोपरी सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. वैद्यकीय महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी डॉक्टर नितीन घोरपडे व डॉक्टर भरत कोटकर यांनी कॉक्लिअर इम्प्लांट ऑपरेशन या सामाजिक कार्यामध्ये सर्वतोपरी मदत करण्याचे जाहीर केले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे DY Patil medical कॉलेजच्या प्रथम बॅचचे विद्यार्थी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर राजेश गायकवाड म्हणाले, मूल जन्मल्यानंतर एका महिन्याच्या आत श्रवण क्षमता चाचणी झाल्यास व लगोलग उपचार सुरू झाल्यास त्याला ऐकू येऊ शकते. 2 वर्षाच्या आत कॉक्लिअर इम्प्लांट झाल्यास अशी मुले सर्वसामान्य मुलांप्रमाणे ऐकू व बोलू शकतात. त्याचमुळे लवकरात लवकर निदान होणे अत्यावश्यक आहे. या कार्यक्रमामध्ये ऑपरेशनसाठी सहकार्य करणारे राष्ट्रीय बाल सुरक्षा कार्यक्रमाचे समन्वयक, ESIC हॉस्पिटलचे कान नाक घसा तज्ज्ञ यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी उपकुलसचिव संजय जाधव, डॉक्टर संदीप कदम, डॉक्टर निवेदिता पाटील, डॉक्टर निलिमा शहा, राष्ट्रीय बाल सुरक्षा कार्यक्रमाचे समन्वयक, आशा सेविका आणि सर्व नर्सिंग इन्चार्ज उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर बाळासाहेब पाटील यांनी केले व आभार प्रदर्शन डॉक्टर अंजना मोहिते यांनी केले. या उपक्रमासाठी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर संजय डी पाटील, उपाध्यक्ष आमदार सतेज पाटील, विश्वस्त आमदार ऋतुराज पाटील, विश्वस्त पृथ्वीराज पाटील, कुलगुरू doctor Rakesh Kumar Mudgal, registrar doctor Vishwanath Bhosale यांचे मोलाचे प्रोत्साहन व सहकार्य लाभले. DY Patil हॉस्पिटलमध्ये प्रौढ आणि वयस्कर व्यक्तींमधील कर्णबधिरतेसंदर्भात सर्व निदान व उपचार सुविधा उपलब्ध आहेत. याचबरोबर नवजात लहान मुलांमध्ये ऐकण्याच्या क्षमतेचे निदान करणे व सर्व तपासणी करणे व गरज लागल्यास अत्याधुनिक तंत्रज्ञानाद्वारे कॉक्लिअर इम्प्लांट हे ऑपरेशन करून मुलांना श्रवण क्षमता प्रदान करणे या सर्व सुविधा उपलब्ध आहेत. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.